बस आले.
ए पाठी
पप्पा जेवायला येणार आहे का?
लव you.
काय बनवलं तेवढं भात आमटी.
हा, डाळ भात चालेल.
नाही, आमटी आहे रात्रीची डाळ भात करणार होती, पण आमटी आहे म्हणून नाही बनवली आणि पोहे खाल्लेत. आणि म्हटलं की
बोलले सांगायला की काकू लोक तुम्ही जेवायला.
आता सकाळी आमटी भात होता आणि मी विसरले. मी त्याने म्हणजे थांबा, मी पोहे बनवते पटकन, खाऊया.
मी बनवले.
कधी पण येतात, कधी पण जातात ना, काय कळतच नाही.
हा, टायमिंग.
कळतच नाही.
टाइम.
चला, बाय.
आमचे हे पालकची भाजी आहे बनवली. आता तेव्हा पालक किती दोन जुडे आणल्या होत्या पालकाच्या.
रात्री मी या भाजीच केली नाही, म्हणजे माझं अंगच दुखतं.
हा.
मला सारखे 4-5 वेळा दिवसात टॉयलेटला जाते. काय उचलून घेऊन जायचं होतं, इथून दिलं असतं, डिकीत ठेवलं असतं, आम्ही गेल्यावर काढलं असतं.
हम्म.
चाललं असतं. आता पोरांना खाऊ वगैरे, आता ती पुरुष माणसं कोण थांबणार नाही. तर पोरांना डीमार्टमध्ये आता इथून बिस्किटं वगैरे भरून घेऊन जाणार, चिवडा वगैरे.
हो.
असं फळं बिळं कोण आणून देणार आहे? आता पहिले नाना होते म्हणून बाईकवरून जायचे, हे लोक जायचे. आता ही लोक पण थांबणार नाही.
बराबर.
मग आपल्या पोरांसाठी गावात काय डुप्लिकेट सगळं मिळतं, डुप्लिकेट मिळतं, काय ओरिजिनल मिळत नाही.
हम्म.
आता तेवढा पसारा घेऊन जायचा.
हो तर काय.
सांगितलं असतं तर दोन घेऊन चार पूर्ण.
अंदुलीतली दोन, ही दोन.
नाही तर 4-5 दिवसासाठी जर तुला काय पाहिजे तर तू घेऊन जाऊ शकते. म्हणजे पहिला स्टॉक आहे काय तर द्यायचं करायचं ते दिलं असतंच ना गाडीतून.
हम्म.
गाडी गेली तर.
आता तिथे लोकांना भरायला सांगणार होतं डाळी बिळी, मल्हारपूरच्या मावशीला सांगणार होते. मग तिथून आमच्या गावाला घेऊन येणार होते. तर ते आपल्या इथेच होतं, इथे तिची गाडी होती तर आणायचं, मी इथेच भरून दिलं असतं पटकन.
हो.
असं नाही काय काय पाच सहा नारळ दिले असते, दोन देवाला लागतील, चार ह्याला लागतील. आता एवढी माणसं म्हटल्यावर मोदकाला.
नाही तिथं नारळ मिळणार की ग.
अहो मिळणार, पण आता आपलं कोण जाणार आणि आणणार आणि सोलून देणार. गावचे नारळ कसे असतात?
ते सोलाय लागतात.
लागतात. मग आता कोण सोलून देणार?
हो. हो, तेवढं आहे. सोलायचाच मेन प्रश्न असतो गावचे नारळ. आमच्याकडे पण तसेच नारळ येतात, सोलाय लागतात. पण काय करतात आमचे वडील आहेत ना.
आता आपण मुंबईचे कसे सोललेले असतात.
हा, आम्हाला आता नारळ लागतात ना, सहा नारळ लागतात. सहा नारळ दुकानात आणतो आणि वडिलांच्याकडे देतो. ते कसे फसाफस ते विळ्यानं किंवा खुरप्यानं पटापट ते करून देतात आम्हाला काढून
आमच्यातला कष्टाळू फक्त भाऊ आहे.
नारळाचं. हम्म.
बाकी ही लोक कोणी कष्टाळू नाहीत. भाऊ सगळं करून देते.
हिथनं जाऊन कोणाला कष्ट कराय नकोय कोणालाच.
तो भाई happy Independence Day to all. Independence Day है और आज़ादी के दिवस पर अशर के स्कूल पर है एक फंक्शन. फंक्शन में क्या होने वाला है मुझे भी कोई आइडिया नहीं है.
गावावरून आल्यावर निवडणार कधी?
अ
गावावरून आल्यावर निवडणार कधी?
हो, म्हणजे निवडून ठेवते नुसतं, दळाय नाही द्यायचं.
ठेवते हा. नाही, हाय थोडं पीठ.
होय.
मग परत ते जुनं नको वाटत.
खायला नको वाटतं. आणि कुठनं पण जाऊन आलं का नाही, घरात ठेवलेले वस्तू काय असेल का नाही, त्याला नकोच वाटतो हात लावायला. खायच्या वस्तू तर घ्यायलाच नको वाटतात. चल जाते. आता गणेश काय करतोय माहित नाही. गंमत करतात मुलं. हाय प्रेम. युट्यूब हे केलं पाहिजे. अपडेट. अपडेट कराय पाहिजे अपडेट. होय यार. होय या. हो हाय. नमस्कार हो, नमस्कार नमस्कार. कसा आहेस प्रेम? बघायसाठी मी लाईव्ह चालू केले की हे चालते की नाही. घरात आमच्या चाले ना ना लाईव्ह, म्हणून मी इथं आले बघायसाठी.
काय? हा. का नाही चालत?
काय माहिती काय प्रॉब्लेम झालता, म्हणून मी इकडं आले. म्हणजे कळतं ना की त्याला नेट कमी पडतंय का काय की काय.
हम्म.
हो, झालं जेवण. तुमचं झालं का? त्याच्यासाठी मी म्हटलं बघावं एक वेळ, नाही तर 4चा टायमिंग आहे ना. हे चालत नाही रात्रीपासून. काय प्रॉब्लेम आहे ते बघायचं. फोन पण नीट चालेना तर. ते टीव्ही बघतय आरामशीर झोपून झोपून.
हा.
ती पण झोपले पायवर ठेवून आणखी.
अधिरा, मी तुला काय सांगितलं? चेअरवर बसून ते पंख्याखाली चटई अंथरून बस. मच्छर फिरतात हो.
हो, आणि ते भीती वाटते डेंगू बिंगू मलेरियाचं.
आ? का?
फिर एक और एक्टिविटी करेंगे अशर।
वहां पे देखो, एक और एक्टिविटी है।
वहां पहले एक्टिविटी में लाना मुश्किल, फिर एक्टिविटी से ले जाना मुश्किल।
हे काय ह्याच्यात 50% दिसतंय ना, हे 100% व्हायला पाहिजे, म्हणून मी बघते ह्याच्यानं. तर हे होत नाही व्यवस्थित. काय करायचं ह्याला?
गणेशला दाखवते आता जाऊन. बाय, 4 वाजता भेटू.